अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. उद्या आहे नागपंचमी. या दिवशी नागपंचमीची पूजा करण्याची योग्य वेळ व शुभ मुहूर्त मी सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नागपंचमीची पूजा करण्याची योग्य वेळ व शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्टला सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून दहा ऑगस्टला सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. नागदेवतांच्या प्रतिमेची पूजा नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी एक वाजेपर्यंत करता येणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.